Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Imminent. इमिनंटचा मराठीत अर्थ संकट, मृत्यू इत्यादी घडून येण्याची नजीकची शक्यता, जवळ येऊन ठेपलेली, तोंडाशी आलेली किंवा आसन्न होत आहे. इमिनंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was faced with imminent death. दुसरा वाक्य आहे, The system is in imminent danger of collapse. तिसरा वाक्य आहे, He smiled in anticipation of her imminent arrival. चौथा वाक्य आहे, The black clouds show that a storm is imminent.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.